समीर भैया कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात करण्यात आला अशोक राजपूत मौला कुर्णे शकिल पिरजादे अजगर अशारीख मसलत इनुस बा चाबुगस्वार गणेश थोरात सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या या निमित्ताने त्यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले समीर भैया कुपवाडे जनतेचे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण केलेला आहे अनेकवेळी महापूर कोरोना या आपत्तीमध्ये त्यांनी नागरिकांना मदतीचा हात दिला आहे वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे तर ती अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये माझं आता एकच मत आहे की आमच्या पेक्षा चांगलं काम करणार कोणी असेल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या आपण आपली मुलं बाळ मोठं करायची आणि अशा लोकांची स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या कोरोना मार्गाला लावून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही आणि एक तर माझी एकच विनंती आहे की यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की मी सांगतो आमच्यापेक्षाही चांगलं काम करणार कोणी असेल तर तुम्ही त्याला प्राधान्य द्या आणि हे विचार करता नाहीतर आपण दरवेळी कट्टर दुसरा